जितेंद्र आव्हाड साहेब, अगदी थोडक्यात रिप्लायसाठी प्लीज.
थोडक्यात अध्यक्ष महोदय, मी एक आठवण करून देतो. एक मिनिट, आपल्याला एक आठवण करून देतो. दोन ऐका ना, ऐका
आपण त्याच्यात वेळ घालण्यापेक्षा मांडा आपण. प्लीज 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 सहकार्य करा.
ऐका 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 हो, ऐकून तर घ्या. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा एक अध्यक्ष तिथे बसायचे आणि इथे विरोधी पक्षनेते खडसे होते, त्यांच्या मागे बसायचे देवेंद्र फडणवीसजी. हे दोघं मिळून तीन तास बोलायचे. तपासून बघा,
आजची आज नाही, आजची आजची गोष्ट वेगळी आहे.
तपासून बघा.
आपण थोडं सहकार्य करा.
म्हणजे आम्ही हे बघितलंय, ते दोघं ज्या ज्या वेळेस उभे राहायचे त्यांना संधी दिली जायची.
चला आपण बोला.
ते अध्यक्ष लिबरल होते, ते अध्यक्ष सभागृहाचा सन्मान राहावा विरोधी पक्ष.
रिप्लाय आव्हाड साहेब, रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला, पुन्हा पुढची चर्चा सुरू करायची आहे, अनेक गोष्टी आहेत.
अहो सुरू करायचं म्हणजे आम्ही बोलायचंच नाही का?
आज थोडस जरा बोला ना, तेच तर म्हणताय, बोला आपण बोला, सुरू करा, बोला ना, बोला बोला
आम्ही बोलायचंच नाही का? तुम्ही आता सगळ्यांना म्हणजे यांना पण बंदी घालणार, दहा मिनिटात बोला,
बोला बोला बोला, सुरू करा.
असं नाही चालणार. अध्यक्ष महोदय, विरोध अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलायला मी उभा राहिलेलो आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती ही चिंतेची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये कधीही दंगली घडू शकतात असं वातावरण तयार केलं जातंय. अध्यक्ष, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. जर गावागावात दंगली पेटल्या तर फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा महाराष्ट्र हा उद्ध्वस्त होईल. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर गांभीर्याने विचार करायला हवा की विधिमंडळ विधिमंडळाचे सदस्य जे मंत्रिमंडळात आहेत यांनी कितपर्यंत ताणावं त्याला मर्यादा ठेवा. आणि जरांगेंचे तुम्ही चर्चा करता, ते महाजन साहेब जाऊन त्यांना भेटता, त्यांनाही सांगा की जरा आवर्त घ्या. ते बोलतात म्हणून हे बोलणार, हे बोलतात म्हणून ते बोलणार, काय चालू आहे? हे स्टेट स्पॉन्सर्ड आहे का अशी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रात की दोघांनाही राज्य सरकारच चालवतंय अशी चर्चा सुरू आहे. आम्ही आरोप नाही करत, पण चर्चा स्पष्ट आहे की महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवायची जेणेकरून मतदानामध्ये फरक पडेल आणि आपलं राज्य पुन्हा येईल. हे राज्य आणताना तुम्ही काय केलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कसे दोन पक्ष फोडले हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, ही पद्धत आहे. लोकशाहीची हत्या करून पक्ष फोडून राज्य व्यवस्था चालवायची नसते. अध्यक्ष महोदय, आज वरती लोकशाही एकशे बावन्न खासदार बाहेर आहेत, इथे तुम्ही आम्हाला बोलू देत नाही. अध्यक्ष महोदय, लोकशाही टिकणार आहे की नाही हा प्रश्न आहे की नाही?
अध्यक्ष महोदय, निधी मिळाला नाही. पण अध्यक्ष महोदय, का निधी मिळाला नाही? तोंडावर सांगितलं जातं, माझ्या इथे साडेचारशे कोटी दिलेत बघ, आमच्यात या देतो. काय पद्धत आहे? लोकशाही टिकवायची असेल तर समोरच्याला सांभाळून घेण्याची पद्धत आपली आहे. साहेब, मी एक उदाहरण देतो. ज्या दिवशी राजीव गांधींना समजलं की अटल बिहारी वाजपेयींना त्रास होतोय आणि त्यांचं ऑपरेशन अमेरिकेत केलं पाहिजे, तेव्हा एका म्हणजे एक मंडळ चाललं होतं अमेरिकेला, त्याचं प्रमुख अटल बिहारी वाजपेयींना केलं, त्यांना स्वखर्चाने अमेरिकेला पाठवलं. तेव्हा हे करताना राजीव गांधींनी यांना विचारलं अटल बिहारींना, अटल बिहारींनी सांगितलं माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. हे ऐकून राजीव गांधींनी अटल बिहारी वाजपेयींना युएसए ला पाठवलं आणि युएसए मधला सगळा त्यांच्या औषधोपचाराचा खर्चही राजीव गांधींनी गव्हर्नमेंटमधनं दिला. ही लोकशाही. पण विरोधकांना संपूर्णच टाकायचे, चिरडूनच टाकायचे, त्यांचा निधी अडवायचा, धमक्या द्यायच्या, हे काय बरोबर आहे? आमच्या मतदारसंघांमध्ये आश्वासन द्यायचं प्रत्येकाला, तुला पाच कोटी देईन, तुला दहा कोटी देईन, हरकत नाही. म्हणजे जर तुम्ही राज्यव्यवस्था अपोजिशनला संपवण्यासाठी पैशाचा वापर करून आमदार पाडणार असेल, ठीक आहे, ही पाड आम्हाला पाडण्याची सोय व्यवस्था करताय.